न्यूज जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा होळीचा सण आहे सर्वत्र होळीचा सण साजरा केला जातो के होळी हा पारंपरिक सण आणि त्या दिवशी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी होळीचा सण साजरा केला जातो त्याच्यामध्ये लाडवे असतील किंवा फुंडक्या असतील एक वेगळा जीव जु, जेवणाचा जु, आहार या दिवशी सगळं खेड्यापाड्यामध्ये दिला जातो आणि मला तरी असं वाटतं की त्याच्यामध्ये दुष्टशक्ती जाळावी याच्याकरता होळी विषय हा या ठिकाणी केला जातो आणि एक पूजा करून देवाला आराधना केली जाते शक्ती कोणती आहे आज तर होळी आहे आज कोणावर वाईट बोलणं मला तरी वाटतं उचित नाहीये पण सगळ्यांना देव सुखी ठेव अशीच आपली सगळ्या होळीकडे आपण प्रार्थना करतो आणि पूजाच्या वेळेस विनंती करत असतो कारण अग्निदेवतेला साक्ष म्हणून आपण या गोष्टी करत असतो रवींद्र रंजेकरांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे काय सांगाल अजून तर बरेच लोक वेटिंगला आहे आपण बघताय की दररोज त्याच्या रवींद्र दंगेकरांनी प्रवेश केला दुसऱ्या दिवशी जळगावच्या लोकांनी प्रवेश केला परभणीच्या लोकांनी प्रवेश केला प्रवेश हे सुरूच आहेत आणि मला तरी असं वाटतं की हे इनकमिंग सुरूच राहणार आहे रवींद्र धनगेकरांच्या प्रवेशामुळे कुठेतरी भाजपामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे असे बिलकुल नाही आहे कारण की शेवटी इतर पक्षातला माणूस आमच्या युतीमध्ये येतो त्यावेळेस अशा काही गोष्टी होत नाही आणि मला तरी असं वाटतं मला काय वाटत नाही की अशी नाराजी होती शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का या सुधी का सुधीर प्रश्न उपस्थित केलाय कर्जमाफीसाठी हे बघा शेतकऱ्यांची कर्जमाफी मागच्या काळामध्ये मा झाली तीन पुढच्या काळात सरकारच्या विचारधीन आहे पण आता सरकार अजून तीन महिने झालेले ला त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे इतर योजना आहे याचा सगळा विचार करून पुढच्या काळामध्ये सरकार त्याचा विचार दिन असलेल्या गोष्टी पूर्ण करेल भाऊ लाडक्या बहिणींचा जर विचार केला तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊन विधानसभेच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर असं म्हटलं होतं हो पण मात्र यावेळेस कुठेही अर्थसंकल्पामध्ये याचा उल्लेख नाहीये कि किंवा तरतूद नाहीये आपण कसं हे मागच्या पाच वर्षामध्ये लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे देऊ असा कुठे उल्लेख होता असा काही उल्लेख नव्हता पण शिंदे साहेबांनी पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना डिक्लेअर केले आणि दोघं आणि सरकारने ते मान्य केले आता यावेळेस पंधराशे जरी देत असले पुढच्या काळामध्ये एक एकवीसशे दे देण्याचा विचार हा सरकारचा पक्का आहे पण शेवटी बँक बॅलन्स वगैरे सगळ्या गोष्टी जसं संसारामध्ये बघतो आपण तसं सरकारचं बॅलन्स सरकार बघावं लागते ना ते बघून सरकार वेळ येईल तेव्हा बरोबर करेल आगामी काळात एकवीसशे रुपये बिलकुल होतील आगामी काळात राऊत मात्र म्हणताय काही दिवसांनी लाडकी बहीण योजनाच बंद करतील सरकार राऊतांना काय लाडकी बहिणी लाडका भाऊ माहिती आहे राऊतांना फक्त लाडकी काँग्रेस आणि लाडकी राष्ट्रवादी माहिती आहे भेटून गेले तुला संतोष देशमुखांची कन्या म्हणते आहे की अजित अजित पवारांनी साखळ घातलेलं आहे की आपल्या काही आमदार आणि मंत्र्यांमुळे आपला महाराष्ट्र बदनाम होतोय तुमचा पक्ष बदनाम होतोय यांना तुम्ही वेळीच कारवाई करा अशी मागणी संतोष देशमुखांच्या मुलीने केलेली आहे तो विषय मला काही माहित नाही पण शेवटी आता त्यांनी कशा करता मागणी केली आहे याचा विचार आदरणीय अजित पवार हे नेते आहेत ते करतील मुंडे साहेबांचं जे खातं आहे ते अजित पवार स्वतःकडे ठेवणार आहे साहजिक आहे ज्यावेळेस मंत्रिपद कमी होतो त्यावेळेस प्रमुखाकडेच ते खातं जातं त्यामुळे ते खातं सध्या त्यांच्याकडेच नाही